पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
माझ्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील जवळपास सातत्याने 2 वर्षापासून वारंवार मी मागणी करते, पाठपुरावा करते. माझ्या दोन्ही तालुक्यामध्ये नवीन बस मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. जवळपास पाथर्डी आगारात 56 बस आणि शेवगाव आगारात 55 बस आहेत, परंतु खूप जुन्या झाल्यामुळे वारंवार ते बंद पडतात. प्रवाशांची, विद्यार्थ्यांची, महिलांची, ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय या ठिकाणी होते आणि त्यावेळेस अनेकदा आंदोलने होतात, त्याच्यावर उपोषण केलं जातं आणि माध्यमामध्ये सरकारच्या आणि या ST महामंडळाच्या महामंडळावर नाराजी व्यक्त करत असताना माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की आमच्या शेवगाव आणि पाथर्डी आगारासाठी जवळपास 20, म्हणजे शेवगावला 20 आणि पाथर्डीला 20 अशा नवीन बसची मागणी केली आहे. विभाग नियंत्रक असेल, या विभागाचे MD असेल, मागच्या सरकारच्या काळात मंत्री महोदय असेल, यांना सातत्याने मागणी केलेली आहे, परंतु टेंडर होतंय, मिळतंय, नवीन ई बसेस येत आहे अशी वारंवार सांगितलं जातं, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाही आणि एक प्रकारचा असंतोष सर्व प्रवासी असतील, विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिकांमध्ये आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की लवकरात लवकर या नवीन बस आमच्या शेवगाव पाथर्डी आगारसाठी उपलब्ध करून द्याव्यात. धन्यवाद.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.